नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन आणि करकरीत कोऱ्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, हे पाठीमागं दिसतंय तुम्हाला हे आपलं घर, रानामधलं घर आहे मित्रांनो. तर मित्रांनो, दोन रूमचं हे घर आहे आपलं रानातलं, बघू शकताय. इकडे एक रूम दिसते तुम्हाला, हे आतमध्ये हे दिसतंय, हे याच्यामधून पायऱ्या जाणार आहेत आणि हे इकडे माझ्या पाठीमागे एक रूम आहे. तर ह्या रूमचं आता भरणीकरण म्हणजे बुडाला जे आपल्याला बेड स्लॅबच्या अगोदर भरावं लागतं, तर ते मित्रांनो आज भरून घ्यायचे. तर त्यासाठी आज जेसीबी आणि ट्रॅक्टर लावलेले आहेत मित्रांनो. तर चला बघा व्हिडिओ शेवटपर्यंत, आवडणारा व्हिडिओ तुम्हाला. आणि आम्हाला काय अडचण येते का बघूया. ट्रॅक्टर वळण्यासाठी इकडे जागा थोडीशी कमी आहे, तर त्याच्यामुळे ते पण दाखवतो तुम्हाला. काही जर अडकलं कुंकड काय झालं तर तर बघूया कुठं काय होतंय किंवा सक्सेसफुली एकदम निवांतपणे आपलं भरणं होतंय काय होतंय बघूया. तर मित्रांनो चला, तुम्ही नवीन असाल आपल्या चॅनलमध्ये तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आणि आपल्या अशीच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्याला एक थोडीशी प्यारीशी कमेंट करा, म्हणजे तुमच्या कमेंटनं आम्हाला एक प्रोत्साहन मिळतंय नवीन व्हिडिओ काढण्यासाठी. तर चला मित्रांनो, आपली लवकरच तुमच्या आशीर्वादानं दहा के सबस्क्रायबर पण कंप्लीट होतील. तर चला मित्रांनो, आता थोड्या वेळामध्ये आपल्याला जेसीबी आणि ट्रॅक्टर येणार आहेत. तर एवढं आपल्याला भरून घ्यायचंय. तर बारा बाय चौदाच्या ह्या रूम आहेत मित्रांनो, तुम्हाला म्हणल्याप्रमाणे हे बघू शकता असं स्ट्रक्चर. आणि ह्याच्यावर बेड स्लॅब टाकून नंतर पुन्हा वरी आपल्याला बांधायचं नंतर. तर जमिनीपासून वरी तीन फूट घेतलेलं आहे, कारण समोर रोड आहे आणि रोड कवा कवा होणार आहे. तर बघू शकता हे मोहरी आपण इकडं घराच्या समोरचा भाग आहे, ही तुम्हाला दाखवतो हे. तर समोर तिथं रस्ता आहे, तर ते रस्ता पण होणार आहे कालांतराने काहीतरी. तर पुन्हा नंतर घर खाली राहून त्यासाठी आपण उंच करून घेतलं आधीच. आणि आता सांगायचं झालं तर थोड्या वेळामध्ये ट्रॅक्टर पण येतील, तर तुम्हाला नंतर पुन्हा दाखवतो ट्रॅक्टरचा पण व्हिडिओ थोडाफार ह्याच्यामध्ये ऍड करतो. तर मित्रांनो बघू शकता हे प्लेअर सगळे खुटले बिटले राहिले अजून भरायचे, तर त्याला आपण इटा पण लावून घ्यायच्यात, म्हणजेच नंतर ते फळ्या ठोकायची गरज लागणार नाही. तर त्यासाठी थोड्या इटा लावून घ्यायचं असं नियोजन लावलंय. तर चला बघा व्हिडिओ शेवटपर्यंत आणि कमेंट करायला विसरू नका. वाकतील तसे वाकले पुन्हा भानगड होईन अजून.
थांब थांब थांब, सरता यायला सरकत का बघू.
वाकतील वाकते. राहू दे मग, काम पुरतं झालं ते
बाय बाय. गेले गेले गेले, जाऊ दे. काय जमलं.
राहू द्या. बारकी काढतात ते हाताने काढतात.
दबत आहे ना.
बदल ना, बदल. नाही नाही, एवढं लागलं.
हे मुरुम आहे ना, हे कसा दबन
तेवढं दबलं नाही.
नाही.
त्याचं वजन वेगळं आहे, ट्रॉलीचं वजन वेगळं आहे.
टालीच जास्त राहते का?
हा.
ह्याला मग पोहोच आहे की रे, डॉलरच झालं.
ओके.
ऐ
वाटतो मला मधी.
अरे येऊ दे म्हणा, हळूच म्हणा बाबा, उकरायला ती
उडी देऊन मारायचं मला
फास्ट नको म्हणा. ऐ अवघड खेळ हो. तिथं एकदा शेप केलं का मग पुन्हा येऊ द्या कुठे यायचे.
माईच्या पण ते असं मोडणार आहे का?
हा
ते कशी ट्रॉली खाली हा.
आडवं.
पाऊस असता तर कुठून आणायचं होतं?
बापू, मशीन मागून येत नाही.
नाही, कुठून येईल मग?
कुठून येईन? पलकून पेरलंय ना, इकडून पेरलंय.
मशीन जरी आली असती का
आंब्याचे झाड आहे तेवढं.
हा
हा.
मशीन, संडास बाथरूम किती कडे थांबायचं,
हा इकडून खांदायचा.
त्यातला हाईट मरून निघत होता ना.
हम्म.
अहो निघतंय हो. मग ह्याच्याहून खांदावं लागते. ह्याच्याहून खांदा येतंय का तिला? खांदा येत नाही.
होते ना.
कसं
मग काय इथं उभी करून खांदू खाडा तिथं.
होते.
कसं खांदा येईन? अशी लागत का मशीन?
खरंच लावायला लागतं,
हम्म?
खरंच लावायला.
हा
खडा काय तिथं घ्यायचा असा.
इकडून इथं खांदायचा खडा
पण ह्या मशीनचे भानगड आहे, इथं जर उभा केली मरून बाहेर टाक,
हा
कुठं?
मध्ये पडत नाही.
का
हम्म, ते थोडं पडत नाही.
हा
ते उकरून इकडं फिरून इकडे का टाकेल.
नाही.
तितकं फिरत नाही ना.
बरं झालं का?
हो बरं झालं. राजबाबऱ्या पाईप घे वरी धर, पाणी मारू ह्या कडी कडी तरी. तू वर इकडं मोड पाला जरा.
वड बरं बघा एकदा वड वड एकदा पाहुण्या लाग हात एखादा हात लावी जा
कुठला आणलं मटेरियल?
नदीतलं
कुठला आणायचं ती महारवाड्यातलं जाऊ दे.
इथं दुसऱ्या काही तो
त्यांना खाऊन उतरावं लागला तुमचीच तरी मग आता.
हा तसं जरा ध्यान करून जरा भिजू द्या. त्याला लय पाणी लागते. पाऊस सारखं चालू राहिला का ताण येता हो कोणा गोष्टीचा.
भिजितात सारखं
हम्म मिटलं बघा आता पावसात मिटलं
भेटलं
म्हणला का तुला?
काय माहिती आता.
मिटलं. आज आज सांगितलं होता
हा
दुपार एक तासभर गेला गावाला.
मग कुठं गेला? मागा चार थेंब आलते पुन्हा काही नाही.
हो काय मायला अवघड परिस्थिती आहे. ठीक आहे, आज वरली मोटर एक चालू झाली. हा बरं दादा पाठवून आलेच नाहीत.